लक्ष या या या. हे कुठलं तरी मी पुण्यच केलं असेल पहिल्या जन्मात की मला लक्षासोबत ही क्षण भेटल्यात दोन, त्याला असं जवळून पाहायला. त्यामुळेच लक्षाचं आपल्या एवढे फॅन आहेत, जगभर लक्षाचं फॅन आहेत. मोठा लक्षा. लक्ष या या या. तर मित्रांनो बघा लक्षा किती शहाणा आहे, म्हणजे ह्याच्यावरूनच त्याचं कळतंय अख्ख्या महाराष्ट्रात त्याचं नाव होतंय की नुसतं मी त्याला लक्ष बोललो तरी का त्याला समजलं की आपल्याला जवळ बोलवतात.
कुणीकडे आहे? हा बाहेर लावला?
या बैलानं अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलंय मित्रांनो.
अण्णा कुठं कुठं लावलाय?
माझं पण
तिकडे.
हे कुठलं तरी मी पुण्यच केलं असेल पहिल्या जन्मात की मला लक्षासोबत ही क्षण भेटल्यात दोन, त्याला असं जवळून पाहायला गोंजरायला.
तेच झालं. हॅलो, हा दुसऱ्याला आवाज होता रे, तुम्हाला लागला. हॅलो हॅलो, कुणीकडे आहे? मग ती
बघा मित्रांनो लक्षा किती गरीब आहे, काय करत नाही.
हा
बघा मी त्याच्या किती जवळ आहे, त्याला गोंजारतोय.
तू कोणत्या ठिकाणात मला फोन कर विचारून.
त्यामुळेच लक्षाचं आपल्या एवढे फॅन आहेत, जगभर लक्षाचं फॅन आहेत. मोठा लक्षा.